हे संगोटे आहेत, हे हाफचड्डीवाले आहेत, हे काय करणार आहेत? या संगोट्यांना काही कामधंदे नसतात. हे संगोटे नुसतेच इकडून तिकडे हातात दंड घेऊन मिरवत असतात. हे संगोटे कधीच समाज उपयोगी काम करत नाही. ह्या संगोट्यांना काही कामधंदा नाही, अशी टीका शरद पवारांची पिलावळ नेहमीच करत असते. खरं तर sharad pawar यांनी सुद्धा या अगोदर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि संघाच्या प्रचारकांवर अनेकदा टीका केलेली आहे. मात्र विधानसभा निवडणूक झाल्यानंतर याच sharad pawar यांनी संघोट्यांचं कौतुक केलं. शरद पवारांचं म्हणणं असं होतं की संघाच्या प्रचारकांनी, संघाच्या कार्यकर्त्यांनी घराघरामध्ये जाऊन जे कॅम्पेन केलं त्याचा परिणाम विधानसभा निवडणुकीच्या निकालामध्ये दिसून आला. खरं तर महायुतीचा जो महाविजय झालेला आहे त्यामध्ये संघाचा खूप मोठा वाटा आहे. संघाची शिस्त, संघाचं नियोजन आणि संघाचं कार्य यामुळेच महायुतीला महाविजय मिळाला. संघाने प्रत्येक बूथवर जाऊन मतदान आपल्या बाजूने वळवण्याचा कसोशीने प्रयत्न केला आणि त्यामध्ये त्यांना बऱ्यापैकी यश आलं आणि त्या यशाचंच रूपांतरण महायुती सरकार बनण्यामध्ये झालं, असं sharad pawar बोललेले आहेत. याचाच अर्थ असा आहे की जे sharad pawar या अगोदर संघावर पातळी सोडून टीका करत होते आणि त्यांचे अनुयायी सुद्धा, म्हणजे त्यांचे शिष्य, त्यांचे पाठीराखे, समर्थक हे सुद्धा राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर जे तोंडसुख घेत होते त्यांची मात्र आता पंचायत झालेली आहे की या हाफचड्डीवाल्यांना, या संघोट्यांना नेमकं काय बोलायचं. मित्रांनो, अचानक sharad pawar यांना संघाचा पुळका का आलेला आहे किंवा संघाचं कौतुक का करावं असं वाटलं असेल, यावरच आज थोडंसं बोलूया. त्यामुळे आजचा व्हिडिओ खास आहे, पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर नेहमीप्रमाणे प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची छोटीशी क्लिप बघूया.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
मित्रांनो, थोडा कोरोनाचा काळ आठवा. कोरोना काळामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सगळे कार्यकर्ते, सगळे प्रचारक जीवाची बाजी लावून लोकांसाठी रस्त्यांवर उतरलेले होते. अनेक स्वयंसेवकांना कोरोना सुद्धा झाला, ते कोरोना बाधित झाले, यामध्ये अनेकांचा मृत्यू देखील ओढवला.
मात्र जीवाची पर्वा न करता संघाचं कार्य अविरतपणे सुरूच राहिलं. जिथे कुठे आपत्ती येते, नैसर्गिक आपदा येते किंवा दुर्घटना होते, तिथे मदतीसाठी संघाचे स्वयंसेवक कुठलाही आदेश याची वाट न बघता लगेच मदतीला धावून जातात. हे अनेक वेळा अनेक ठिकाणी आपण बघितलेलं आहे. मग ते केरळ राज्य असो किंवा महाराष्ट्र असो किंवा कर्नाटक असो, आंध्र प्रदेश असो, अगदी लहान सहान गोष्टींमध्ये सुद्धा मदत करण्यासाठी संघाचे स्वयंसेवक पुढे येतात. मात्र याच संघ स्वयंसेवकांवर काही जण अत्यंत असभ्यपणे टीका करतात. यामध्ये राहुल गांधी यांचा प्रथम क्रमांक लागतो. मध्यंतरी राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर राहुल गांधी नावाच्या मूर्ख माणसाने, बेताल माणसाने अत्यंत पातळी सोडून टीका केली. राहुल गांधी असं बोलले होते की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ महिला आणि पुरुष यांच्यामध्ये भेदभाव करतो आणि भेदभावाचं उदाहरण देत असताना अत्यंत मूर्खपणाचं उदाहरण राहुल गांधी यांनी दिलं, ते म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये जे पुरुष स्वयंसेवक आहेत ते हाफचड्डी घालतात, मात्र महिला हाफचड्डी घालत नाहीत. किती मूर्खपणाचं बोलणं आहे हे, हे अत्यंत म्हणजे बिंडोकपणाचं लक्षण आहे. खरं तर आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा गणवेश बदललेला आहे. हाफ चड्डीची आता फुल पॅन्ट झालेली आहे. हे कदाचित राहुल गांधी याच्या गावी देखील नसावं. असो, राहुल गांधी याने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कौतुक करावं अशी अपेक्षाच नाही, मात्र ज्यांच्याकडून अशी खरंच अपेक्षा नव्हती त्या शरद पवारांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कौतुक केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर ईव्हीएम वरून रडारड झाली. मारकडवाडीमध्ये जाऊन sharad pawar हे देखील तिथल्या ग्रामस्थांना भेटून आले. मात्र तिथे गेल्यानंतर sharad pawar यांच्यासुद्धा एक प्रकार लक्षात आला की मारकडवाडीमध्ये जे लोक निदर्शनं करत आहेत ते मूळचे मारकडवाडीचे ग्रामस्थच नाहीयेत, तर ती इकडून तिकडून पैसे देऊन बोलवलेली उत्तम जानकरांची गर्दी आहे. या प्रकरणामध्ये आता आपले हात सुद्धा भाजतील असं जेव्हा sharad pawar यांना वाटायला लागलं तेव्हा sharad pawar यांनी अलगद त्या प्रकरणातून आपला हात बाजूला काढला आणि sharad pawar यांनी असं सांगितलं की आता इथून पुढे ईव्हीएम वर बोलण्यामध्ये काहीही अर्थ नाहीये, तर आपण या विजयाचं आणि आपल्या पराभवाचं नेमकं कारण काय आहे हे शोधून बघूया. आणि हे शोधत असताना अचानक sharad pawar यांना साक्षात्कार झाला की महायुतीला जे घवघवीत यश महाराष्ट्रामध्ये लाभलेलं आहे त्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा फार मोठा वाटा आहे आणि ही गोष्ट सत्यच आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आपल्या एका भाषणामध्ये बोलताना असं बोलून गेलेले होते की आता भारतीय जनता पक्षाला संघाची गरज नाहीये. यामुळे संघाचे अनेक स्वयंसेवक नाराज झाले, अनेक प्रचारक नाराज झाले आणि त्यांनी लोकसभेला बॅकफूटवर राहूनच काम करायचं ठरवलं, म्हणजे ते फ्रंटवर आलेच नाहीत आणि त्याचा फटका लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला मोठ्या प्रमाणावर बसला.
जो भारतीय जनता पक्ष चारशे पार करणार होता तो केवळ दोनशे चाळीस वर येऊन थांबला. यानंतर भारतीय जनता पक्षाच्या देखील ही गोष्ट लक्षात आली की आपल्यासोबत संघ जर नसेल तर आपला पराभव हा निश्चित आहे आणि त्यामुळेच त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रचारकांची आणि स्वयंसेवकांची समजूत काढायला सुरुवात केली. परिणामी हरियाणामध्ये घवघवीत यश मिळालं आणि महाराष्ट्रामध्ये देखील अभूतपूर्व असं यश महायुतीला मिळालं आणि हे शक्य झालं ते केवळ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांमुळे, प्रचारकांमुळे. खरं तर या लोकांनी प्रत्येक घराघरामध्ये जाऊन, बूथ बूथवर जाऊन सर्वसामान्य लोकांच्या भेटी घेऊन त्यांना महायुतीबद्दल समजावलं, महायुतीच्या योजना नेमक्या काय आहेत आणि महायुती सरकार जर महाराष्ट्रामध्ये स्थापन झालं तर हे महाराष्ट्रासाठी किती फायद्याचं असणार आहे हे समजावण्यामध्ये आर एस एसचे स्वयंसेवक यशस्वी ठरले आणि हीच गोष्ट sharad pawar यांनी बोलून दाखवली. हे तेच sharad pawar आहेत जे आजपर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर सडकावून टीका करत आलेले आहेत. मात्र आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं नेमकं कौतुक sharad pawar यांनी का केलं असावं असा प्रश्न अनेक विश्लेषकांना पडलेला आहे, अनेक राजकारण्यांना देखील पडलेला आहे. मात्र यामागचं गणित साधं सोपं आणि सरळ आहे. sharad pawar जेव्हा सत्तेमध्ये असतात किंवा त्यांच्याकडे संख्या प्राबल्य असतं तेव्हा sharad pawar आपल्या विरोधकांवर सडकावून टीका करतच असतात. मात्र जेव्हा sharad pawar यांना जाणीव झालेली असते की आपलं संख्याबळ आता पुरेसं नाहीये आणि आपली शक्ती सुद्धा आता तेवढी उरलेली नाहीये, तेव्हा आपण स्वतःच बॅकफूटवर जायचं. आता हेच जे sharad pawar अगोदर राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर सडकावून टीका करत होते ते आज आर एस एसचं कौतुक करतायत. कालांतराने हेच sharad pawar पुन्हा एकदा आर एस एसवरच आगपाखड करतील. तोच जुना मुद्दा उकरून काढायचा की भारतीय स्वातंत्र्य संग्रामामध्ये आर एस एसचं योगदान काय, तर आर एस एसचे अनेक प्रचारक आणि अनेक स्वयंसेवक जे नंतर आर एस एसमध्ये आले त्यांनी भारतीय राष्ट्रीय स्वातंत्र्य संग्रामामध्ये हिरिरीने सहभाग नोंदवलेला होता, ज्याची काही उदाहरणं आजही आहेत, ज्याचे काही लिखित दाखले देखील आहेत. मात्र ही गोष्ट बी ग्रेडच्या काही लोकांना अजिबातच मान्य नाही. खरं तर बी ग्रेडची ही जी काही संघटना आहे ही पवारांनीच पोसलेली असली कारणाने त्यांना हे मान्य करणं सुद्धा प्रचंड अवघड जाणार आहे. आता मुख्य मुद्दा असा आहे की sharad pawar जे बोलले की स्वयंसेवकांनी जे काम केलं त्यामुळे महायुतीला घवघवीत यश मिळालं. प्रश्न असा आहे की हेच काम राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी का केलं नाही? काँग्रेसने का केलं नाही? उबाठाने का केलं नाही? तुम्हाला कोणी अडवलेलं होतं का? तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना बूथवर पाठवायला तुम्हाला काय झालेलं होतं? तुमचा बूथ प्रमुख कोण आहे तुम्हाला माहीत नाही, तुमचा पन्ना प्रमुख कोण आहे तुम्हाला माहीत नाही, तुमच्या जागा वाटपाच्या घोळामध्ये तुम्ही इतके व्यस्त होतात की बाहेर काय चाललेलं आहे हेच तुम्हाला कळत नव्हतं. या व्यतिरिक्त महाविकास आघाडीमध्ये निवडणुका होण्यापूर्वीच मंत्रिपदांचं वाटप देखील झालेलं होतं. प्रश्न फक्त उरलेला होता की आता मुख्यमंत्री कोणाला बनवायचं. uddhav thackeray यांनी महाविकास आघाडीच्या एका अधिवेशनामध्ये, एका मेळाव्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं होतं की चेहरा जाहीर करा, चेहरा जर जाहीर केला नाही तर आपल्यातच पाडापाडी होण्याची शक्यता आहे, जी पाडापाडी महायुतीमध्ये अजिबातच झालेली नाही. DEVENDRA FADANVIS यांनी सांगितल्याप्रमाणे SHIVSENA शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भारतीय जनता पक्ष या तिन्ही पक्षांचं वोट ट्रान्सफर अगदी व्यवस्थितपणे पार पडलं आणि यामध्ये सगळ्यात मोठी भूमिका बजावली ती राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने. या अगोदर आर एस एसने अजित पवारांना सोबत घेण्याबद्दल भारतीय जनता पक्षावर ताशेरे ओढले होते. मात्र आर एस एसला सुद्धा एक गोष्ट लक्षात आलेली होती की जर महाभकास आघाडी महाराष्ट्राच्या बोकांडी बसली तर यामध्ये सर्वसामान्य जनतेचे हाल होतील आणि असं होऊ नये यासाठीच केवळ आर एस एसच्या स्वयंसेवकांनी चंग बांधला आणि त्यांनी बॅकग्राऊंडमध्ये अगदी सायलेंटली काम केलं, ज्याचे परिणाम विधानसभा निवडणुकीच्या निकालामध्ये दिसून आलेले आहेत आणि ही गोष्ट sharad pawar यांना जाणवली. मात्र sharad pawar यांची खंत ही आहे की ज्याप्रमाणे आर एस एसच्या स्वयंसेवकांनी काम केलं त्याप्रमाणे आपले कार्यकर्ते काम करू शकलेले नाही. अहो कसे करणार, कारण तुमच्या कार्यकर्त्यांना एक तर पैसे लागतात, त्यांना गाड्या लागतात, घोडे लागतात, त्यांना बडेजाव लागतो, मोठेपणा लागतो. आर एस एसच्या कुठल्याही स्वयंसेवकाला या गोष्टीची गरज नसते, त्यामुळे ते धडाडीने काम करतात, निस्वार्थपणे काम करतात. तुमच्याकडे निस्वार्थपणे काम करणाऱ्यांची फौजच नाहीये आणि त्यामुळे तुमचा पराभव झालेला आहे. खरं तर ज्या पद्धतीने ज्याप्रमाणे भारतीय जनता पक्ष, शिंदे सेना आणि अजितदादा पवार यांनी रणनीती आखलेली होती आणि बॅकग्राऊंडमध्ये आर एस एस काम करत होती, त्याचप्रमाणे जर sharad pawar यांनी देखील काम करायला सुरुवात केली असती तर बऱ्यापैकी फरक पडला असता मित्रांनो. आणि तसं जर बघितलं गेलं तर महाभकास आघाडीमध्ये सगळ्यात लवकर प्रचाराची आघाडी जर कोणी घेतली होती किंवा सुरुवात जर केलेली होती तर ते होते sharad pawar. जागा सुद्धा सगळ्यात जास्त लवकर डिक्लेअर करण्यामध्ये sharad pawar हेच आघाडीवर होते. जागा वाटपावरून महाभकास आघाडी एकीकडे भांडत होती आणि दुसरीकडे sharad pawar धडाधड तिकिटांचं वाटप करत सुटलेले होते. हीच स्ट्रॅटेजी जर या तिन्ही पक्षांनी तेव्हा अवलंबली असती तर कदाचित आजचं चित्र थोडंफार वेगळं असतं. महाभकास आघाडी सत्तेत आली असती असं आमचं म्हणणं अजिबातच नाहीये. मात्र जे पाशवी बहुमत भाजपला मिळालेलं आहे किंवा महायुतीला मिळालेलं आहे असं ह्या लोकांचं म्हणणं आहे, तेवढं मिळालं नसतं. खरं तर हे पाशवी बहुमत वगैरे असा काहीही प्रकार नसतो. हे जनतेनं दिलेलं मॅन्डेट आहे. जनतेनं महाभकास आघाडीला नाकारलेलं आहे.
ही वस्तुस्थिती हे लोक अजूनही समजून घ्यायला तयार नाहीयेत किंवा हे लक्षात घ्यायला हे तयार नाहीयेत. यांना अजूनही यांचा पराभव पचनी पडत नाहीये. sharad pawar या धक्क्यातून बऱ्यापैकी सावरलेले आहेत आणि आता त्यांनी त्यांची पुढची रणनीती आखायला सुरुवात केलेली आहे. मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सगळ्यात गोंधळलेली परिस्थिती सध्या जर कोणाची असेल तर ती आहे म्हणजे उबाठा गटाची. एकीकडे उबाठा गट म्हणतो की आता आम्ही स्वतंत्र निवडणूक लढणार आहोत, स्वबळावर लढणार आहोत आणि नंतर दोन दिवसानंतर लगेचच ते सिल्वर ओकवर जाऊन नव्वद मिनिटं sharad pawar यांच्यासोबत चर्चा करतात. तिकडे नाना पटोले म्हणतात की आम्ही देखील स्वबळावर लढणार आहोत. सुप्रिया सुळे सुद्धा स्वबळावर लढण्याचं समर्थन करतात. म्हणजे यांचं यांच्यामध्येच कोऑर्डिनेशन नाहीये आत्ताच. आणि यानंतर बीएमसीच्या निवडणुका हरल्यानंतर सुद्धा हे लोक पहिले ईव्हीएम वर खापर फोडणार आणि नंतर आपल्याच मित्रपक्षांवर खापर फोडत बसणार. पण हे लोक कधीच अवलोकन करणार नाही की आपल्या चुका नेमक्या कुठे होत आहेत. sharad pawar यांना जाणवतंय की त्यांच्या कुठे चुका झालेल्या आहेत, मात्र आता त्या चुका सुधारून घेण्याची वेळ सुद्धा निघून गेलेली आहे. हे सुद्धा कदाचित पवार साहेब यांच्या लक्षात आलेलं आहे. त्याचमुळे आता मीडियामधून अशा बातम्या येत आहेत की sharad pawar आता भाजप सोबत हातमिळवणी करण्याच्या तयारीत आहेत. जर असं झालं तर आतापर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर सडकावून टीका करणारे sharad pawar हे आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जोडीला उभे राहणार आहेत का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण आर एस एस हे नाव जरी उच्चारलं तरी sharad pawar आणि त्यांचे समर्थक, त्यांचे जेवढे पाठीराखे आहेत त्यांच्या तळपायाची आग मस्तकात जाते. या लोकांना आर एस एस अजिबातच आवडत नाही. किंबहुना आर एस एस वर टीका केल्यानंतर आपल्या सात पिढ्या ह्या धन्य पावतात अशीच या लोकांची धारणा आहे. मग अशी सगळी परिस्थिती असताना sharad pawar भाजपसोबत हातमिळवणी करतील का? कारण भाजपचा बॅकबोन हा आर एस एस आहे, हे सर्वश्रुत आहे, सगळ्या जगाला माहीत आहे. मग आर एस एस ची मदत घेऊन इथून पुढे sharad pawar निवडणुका लढणार आहेत का? तर असं होणं अजिबातच शक्य नाहीये मित्रांनो. sharad pawar हे दरवेळी आपल्या स्टेटमेंटवरून सतत घुमजाव करत असतात, हे महाराष्ट्रानं वेळोवेळी बघितलेलं आहे, जगानं वेळोवेळी बघितलेलं आहे. जे sharad pawar आज आर एस एसचं कौतुक करत आहेत तेच sharad pawar उद्या एखाद्या निवडणुकीमध्ये समजा महायुतीला फटका बसला तर हेच sharad pawar म्हणणार आहेत की आर एस एस मुळेच महायुतीला फटका बसलेला आहे. म्हणजे काहीही जरी झालं तरी मी जे म्हणतो तेच सत्य आहे, मी जे म्हणतो तेच योग्य आहे, हे बिंबवण्याचा प्रयत्न गेल्या कित्येक दशकांपासून sharad pawar करत आलेले आहेत आणि इथून पुढे सुद्धा त्यांच्याकडून तीच अपेक्षा आहे. त्यामुळे sharad pawar यांनी आर एस एसचं कौतुक केलेलं आहे हा मुद्दा फार गांभीर्याने घेण्याची अजिबातच गरज नाही आहे. कदाचित असं असण्याची शक्यता आहे की आर एस एसचं कौतुक केल्यानंतर लगेचच उबाठाने सिल्वर ओकवर जाऊन sharad pawar यांची भेट घेतली. मात्र उबाठाला एक गोष्ट लक्षात यायला पाहिजे की आता आर एस एस किंवा भारतीय जनता पक्ष उबाठाला इतक्या सहजासहजी जवळ घेणार नाही. त्यामुळे आता उबाठाने काहीतरी वेगळी रणनीती आखणं अत्यंत गरजेचं आहे. यांची वेगळी रणनीती म्हणजे काय, तर रोज सकाळी भोंग्याला सोडायचं, दुपारी पुंगीला सोडायचं, पुंगी म्हणजे तीच अंधारेबाई, आणि संध्याकाळी यांच्या पेंग्विनना प्याव प्याव करायची. या पलीकडे हे लोक काहीही करू शकणार नाहीयेत. आणि आत्ताच यांच्या या पुंगीनं यांच्या पेंग्विनला कसं तोंडावर आपटवलेलं आहे यावरचा पुढचा व्हिडिओ आम्ही लवकरच सादर करणार आहोत मित्रांनो, तेव्हा तो व्हिडिओ सुद्धा अवश्य बघा. तुर्तास sharad pawar यांनी आर एस एसचं जे कौतुक केलेलं आहे त्यावरून पवार साहेबांना एकच सांगावंसं वाटतं की ज्या पद्धतीनं आर एस एसनं काम केलेलं आहे त्यातून थोडाफार धडा घेऊन त्यातून थोडंफार काहीतरी तंत्र शिकून तुम्ही सुद्धा तुमच्या पक्षाची भरभराट करून घेऊ शकता. आता अर्थात हा तुमचा प्रश्न आहे, हा तुमचा निर्णय आहे की तुम्हाला त्या मार्गावरून वाटचाल करायची आहे किंवा नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, sharad pawar यांनी आर एस एसचं कौतुक करण्यामागे आणखी काही वेगळा उद्देश असू शकतो का? तुमचं जे काही मत आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा, प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. हेच मूळ पवित्र राम भजन आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा, त्यांना शिकवा. ही काळाची गरज आणि आपली नैतिक जबाबदारी आहे. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणासकटच हिंदू धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती यांवरचे आमचे सर्व व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.